औरंगाबाद येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 70वा प्रजासत्ताक दिन माननीय जिल्हाधिकारी श्री उदय चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून संपन्न झाला. या प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी वर्ग तसेच नागरिकांची उपस्थिती होती. औरंगाबाद पोलीस आयुक्त येथे पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलिसांनी लयबद्ध संचलनात परेड सादर केली. या प्रसंगी खासदार चंद्रकांत खैरे, महापौर नंदकुमार घोडेले, संजय शिरसाट, अतुल सावे, इम्तियाज जलील व आदी मान्यवर उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त MIMचे आमदार इम्तियाज जलील यांनी आपल्या संपर्क कार्यालयात ध्वज फडकावला. यानंतर मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी सुमित नावकर, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, औरंगाबाद. धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे ही मागणी मान्य करत त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. एक महिन्याच्या आत ही मागणी पूर्ण नाही झाली तर 2019 ला केंद्र आणि राज्य सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही, असे गोपीचंद पडळकर यांनी गंगाखेड येथील एल्गार महामेळाव्यात बोलताना सांगितले. या सरकारने बराच वेळा धनगरांना फसवले. या जातीवादी सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. लवकरच 50 लाख धनगरांचा महाड ते मुंबई मोर्चा निघणार असल्याचे सांगण्यात आले. या सरकारने बराच वेळा धनगरांना फसवले. या जातीवादी सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केले. लवकरच 50 लाख धनगरांसह महाड ते मुंबई मोर्चा निघणार असल्याचं यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उत्तमराव जामकर, डॉक्टर यशपाल भिंगे, शिवदास बिडकर, हरिभाऊ शेळके आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. युवा मंच गंगाखेड यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
आजचा हा कार्यक्रम धनगर समाज बांधवाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपण इथं गंगाखेड जेनिंगच्या मैदानावर घेतला आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमातून आपल्यालाही जाणवलं आहे की आमचा हा धनगर बांधव आज या मैदानातून एक संकल्प घेऊन गेलेला आहे की गंगाखेड विधानसभेचा आमदार हा धनगरच असेल आणि हा संकल्प घेऊनच आमचे धनगर बांधव आज इथून निघालेले आहेत. प्रश्न आहे का?
आणि 2019चा गंगाखेडचा आमदार आपला कोणतरी तरुण पोरगा व्हावा.
या.
सरकारच्या फसव्या कर्जमाफी संदर्भात शिवसेनेचे जालना जिल्हा प्रमुख ए.जे. बोराडे यांनी मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 77 कोटी रुपये कर्जमाफी रक्कम जमा झाली आहे, परंतु कागदोपत्रीच. कर्जमाफीच्या या यादीत शेतकऱ्यांचे नावं असून देखील त्यांच्या खात्यात अद्याप पैसे जमा झाले नाहीत. शेतकऱ्यांची चर्चा करताना ही बाब समोर आल्याचे बोराडे यांनी सांगितले. पुढे बोलताना आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने असून लवकरच तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिले.
होत आहे. खरं तर शेतकऱ्याला कर्जमाफी संदर्भात आम्ही ज्या ठिकाणी देवा गावात शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी आलो, त्या ठिकाणी सर्व जे शासनानं कर्जमाफी जाहीर केली आणि कर्जमाफी जाहीर करत असताना त्या कर्जमाफीच्या यादीत ज्या शेतकऱ्याचे नावं आहेत अशा ठिकाणी डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधला गेला तेव्हा शेतकऱ्याच्या कर्जमाफीत नाव असताना सुद्धा त्याच्या खात्यावर कुठलाही एक रुपये शासनानं बँकेची चौकशी केलेली असता.
ते भरा म्हणते.
25,000 कर्ज उचललं होता, 50,000 झालं, 50,000चं याज त्यानं
बोला.
80,000 केला. 80,000तून ते म्हणले 1.5 लाख माफ आहे, याच्यातूनही माफ झालं नाही, याच्यातून 5,000 भरून लागले. 5,000 भरून बी पुन्हा आता काय देण्याची वाट नाही, काय देतो काय नाही, तिथं मॅनेजर बोलू देत नाही.
कर्ज किती उचललं होतं तुम्ही?
शेतकरी कर्ज 25,000 उचललं,
आणि मग त्याचं किती व्याज किती झालं?
त्याचं याज 1.5 लाख म्हणले, त्याचं याज डबल काय नाही, 1.5 लाखातच ते सगळं बसवलं. किती झालं तर 25,000चं एकदा करोशन केलं, 50,000 झालं डबल डबल.
म्हणजे 25,000चा. हां हां.
हा मग त्याच्यात काय झालं, ते 1,500त किती बसवलं आपल्या 1.5 लाखात किती बसवलं, काय बसवलं याचा मिळत नाही लागला.
तुमच्याकडून भरून किती घेतले?
आमच्याकडून भरून घेतले 2,500 डबल.
दिलं किती?
प्रतिनिधी जनार्दन थोरात, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, मंठा. पाथरी येथे देवगाव मधील भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारे नाईक मराठा लाईट बटालियनचे तुकाराम मरडे या कार्यक्रमादरम्यान पांडुरंग गलबे यांनी समाजकार्यासाठी 21,000 रुपये दान दिले. या प्रसंगी सरपंच भाग्यश्री गलबे, अनिता गलबे, आझम पठाण, यलदरे, शिक्षक व ग्रामस्थांची उपस्थिती होती. प्रतिनिधी लक्ष्मण उजगरे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, पाथरी. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुलांचा हप्ता न मिळाल्यामुळे परभणी येथील लाभार्थ्यांनी आर्थिक समस्येला सामोरे जावे लागत आहे. एकीकडे व्याजाने पैसे काढून घर कामाला सुरुवात केली. या लाभार्थ्यांचा पहिला टप्पा पूर्ण होऊ नये, पुढील रक्कम न मिळाल्यामुळे अर्धवट बांधकाम सोडून उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. वारंवार निवेदन देऊनही टाळाटाळ होत असल्याने आज अखेर घरकुल योजनेचे हे लाभार्थी आमरण उपोषणास बसले आहेत.
या ठिकाणी शहरातील सर्व प्रधानमंत्री आवास योजनेतले जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांनी आज उपोषणाला बसण्याची वेळ कशामुळे आली? ही केवळ महापालिकेमुळे आली, कारण की आज लोकशाही दिन आहे. प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका वनमाला देशमुख यांनी अशी महापालिका आयुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा जर 24 तारखेपर्यंत मागच्या जर पैसे जमा नाही झाले तर हे लाभार्थी उपोषणाला बसणार आहेत. परंतु महापालिका प्रशासनाची एवढी दुर्दैवी अवस्था झालेली आहे की ते केवळ सभागृहाच्या सदस्याच्या पत्राचं जर उत्तर देऊ शकत नाही तर ह्या नागरिकांनी जे उत्तर हे त्यांना प्रश्न केलेला आहे की आमचे पैसे द्या, त्याचंच दिलं नाही, म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट घडलेली आहे. यावेळेस की बाबा महानगरपालिकेने हे जे प्रमाणपत्र दिलं होतं तर याची तारीख होती 30/10/2018. ह्याच्यानंतर सांगितलं होतं की आयुक्तांनी की आम्ही 2 दिवसामध्ये तुमचं खात्यावर पैसे टाकू, पण आता त्यांचं म्हणणं यायलं की आम्ही भावनेच्या ओघामध्ये मी बोलल्या गेलो की 2 दिवसात पैसे टाकू, मग नंतर म्हणले की आम्हाला GR माहीत नव्हता, आम्ही बेसमेंट झाल्याच्या नंतर पैसे टाकू. पण आमचं म्हणणं काय माहिती का, एवढे मोठे आयुक्त म्हणजे एक शहर.
आम्हाला अगोदर काय सांगितलं, मेळावा भरवला तर का, त्या रघुनाथ याच्यामध्ये काय सांगितलं आम्हाला की पहिल्यांदा बेसेमेंट बांधा, तर खड्डे करा. आम्ही व्याजानं पैसे काढले, आमची एवढी परिस्थिती नाही की आम्ही घरून पैसे पोचू, व्याजानं पैसे काढले. पहिल्यांदा काय म्हणजे सगळं घर पाडून टाका, तुम्ही बेसमेंट करा, आम्ही मार्कआउट टाकू. मार्कआउट घरी टाकलं, आता आम्ही रस्त्यावर राहिलो. विचार करा, प्रधानमंत्री काय म्हणतात, उघड्यावर जाऊ नका, उघड्यावर जाऊ नका, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान. मग आता पैसेच नसल्यावर काय करणार आहेत आम्ही? आम्ही काय आता काय काय करू, विकाव स्वतःला आणि संडास बाथरूम बांधा. आम्हाला बाहेर जाणं लागते. किती आहेत आता सगळे आम्ही बाहेर जातो आणि बाहेर बी जागा नाही, आम्हाला रात्री जाणं लागते, आलं तरी तसंच बसणं लागते. काय करावं आम्ही? पहिल्यांदा म्हणले घरकुल देणार देणार देणार, उद्या देऊ, सोमवार देऊ, मंगळवार देऊ, बुधवार देऊ, कधी देणार?
प्रतिनिधी राहुल भराडे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, परभणी. हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आगामी 10 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र शासनाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या महाआरोग्य शिबिरासंदर्भात बैठक घेण्यात आली. महाराष्ट्रातील नामवंत डॉक्टर या शिबिरामध्ये सेवा देणार असून संपूर्ण आजारांची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. मराठवाडा ही संतांची भूमी. या संत परंपरेचा वारसा चालवणारे मोतीराम महाराज काकानी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्री क्षेत्रफळ येथून माहूरकडे गेल्या 15 वर्षापासून पायी दिंडी पालखी सोहळा जात असतो. नांदेडकर या दिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करतात. या दिंडीचे स्वागत डॉक्टर संजय कदम, विजय पोकर्णा, सत्यनारायण भराडिया, प्रल्हाद बागल यांनी नवा मोंढा येथे केले. शिवकृपा निवास येथे पालखीचे पूजन करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
येथील श्री संत मोतीराम महाराज संस्थानाची दिंडी फळा येथून निघून माहूर येथे निघालेली आहे. मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि मराठवाड्याने अनेक संत ह्या जगाला दिले आणि त्या संत प्रेरणेतून सामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम मोठं ह्या संत परंपरेने केलेलं आहे. आणि जर फळा संस्थानाचा जर विचार केला तर मोतीराम महाराजांच्या स्वरूपानं ह्या आधुनिक युगामध्ये एक संत अवतरला आणि त्यांनी दीनदुबळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद भरण्याचं काम केलं. संतांनी फक्त संत परंपराच नाही जपली तर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम, व्यसनमुक्तीचं काम असे जे आधुनिक जगामध्ये अतिशय महत्त्वाची जी कामं होती ती मोतीराम महाराजांनी केलेली आहेत. मी स्वतःला धन्य समजतो की या दिंडीच्या निमित्तानं मोतीराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी मला प्राप्त झाली आणि ह्याच संत परंपरेच्या माध्यमानं अनेक गोरगरीब वंचित लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद भरण्याचं काम आणि आनंद भरण्याचा वारसा या माध्यमानं होत राहू ही सदिच्छा व्यक्त करतो. कारण आपण नेहमी म्हणतो की हा वारसा संत ज्ञानेश्वराच्या काळामध्ये सुरू झाला आणि तुकाराम महाराजांच्या काळामध्ये त्याला अतिशय मोठं वैभव प्राप्त झालं. जसं ज्ञानदेवी रचिला पाया तुका झालासे कळस ह्या म्हणीप्रमाणे अतिशय चांगल्या प्रकारचं काम ह्या संत परंपरेनं घालून दिलेलं आहे.
प्रतिनिधी संतोष कदम, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, नांदेड.
Preview.